सगळ्यांनी आमच्या जाहीरनाम्यामध्ये हो ठरवलेलं आहे दुसरं एक अतिशय महत्वाचा की तुम्हाला सगळ्यांना ह्या गोष्टीचा प्रश्न पडणार आहे खूप ह्याच्याबद्दल चर्चा होणार आहे कदाचित पुणेकर पण म्हणतील हे शक्य आहे का वगैरे वगैरे त्यामध्ये लक्झेंबर्ग देश युरोपमध्ये सर्व तो देश तिथल्या नागरिकांना मोफत देतो म्हणजे पब्लिक पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट इस्टोनिया हे पूर्व युरोपमध्ये यू एसमध्ये डेट्रॉईट मियामी फ्रान्समध्ये त्याच्यामध्ये डर्किक तसेच युरोपमधील अनेक लहान मोठ्या शहरांच्यामध्ये मेट्रो आणि ट्राम तर काही ठिकाणी बस सर्वांच्यासाठी मोफत त्या ठिकाणी दिली जाते तर आम्ही पण मोफत मेट्रो आणि मोफत बस हा देण्याचा निर्णय घेतो हे तुम्ही पण अचंबित झाला असाल की हे कसं शक्य आहे तर ते असं शक्य आहे की पुणे शहरामध्ये तीस लाख वाहनं आहेत त्यापैकी पंधरा लाख वाहनं रोज एक तास त्याच्यात तुम्ही पण आहात आम्ही पण आहात आम्ही सध्या नाही ये मी कारण मला पोलिसांचं संरक्षण असतं परंतु माझ्या डाव्या उजव्या बाजूले पण अडकतात त्यामध्ये म्हणजे ट्रॅफिकमध्ये नाही तर पुन्हा आणखी वेळात तर त्यामध्ये ही वाहतुकीच्या कोंडीत एवढी वाहनं एक एक तास अडकतात त्याच्यातनं जे नुकसान होतं प्रत्येकाचं अर्धा लिटर पेट्रोल किंवा डिझेल धरलं ते जास्त जळतं पन्नास रुपयेच आपण पन धरू अर्धा लिटरचे पंधरा लाख वाहनं साडेसात कोटी रुपये रोजनीय घट होईल कारण बऱ्याचशा आपल्या ई व्हेकल आहेत आणि मेट्रो तर इलेक्ट्रिकवर चालते त्याच्यामुळं ह्याच्यातून आम्ही जे प्रदूषण मुक्त पुढे करू पाहतोय पत्रकार मित्रांनो तुम्ही पण विचार करत असाल हे काय काढलं आहे आज ह्या बाबांनी परंतु ते शक्य आहे हे मी फार वेगवेगळ्या तज्ज्ञांशी चर्चा करून हे काढलेलं आहे त्याच्यामध्ये वेळ इंधन आर्थिक संसाधनाची पण बचत होणार आहे सामाजिक समता आणि समावेशक शहरी विकास होणार आहे मोफत सार्वजनिक परिवहन हे केवळ सामाजिक कल्याणाचं साधन नाही आहे तर ते वाहतूक व्यवस्थापनाचं एक प्रभावी धोरण त्या ठिकाणी ठरणार आहे ह्या पद्धतीनं आम्ही पुणेकरांना उद्या पुणेकरांनो तुम्ही आम्ही उभ्या केलेल्या घड्याळ तुतारीच्या उमेदवारांना विजयी केलं आणि आमच्या ताब्यामध्ये महानगरपालिका दिली ह्या दोन्ही पक्षाच्या आणि आमच्या मित्रपक्षांच्या तर हे मी तुम्हाला करून दाखवेन हे पुणेकरांना मला आवर्जून सांगायचं आहे आता हे झालं की दुपारपासून काय सांगायला लागला असं करायला लागला असं कुठं असतं का वगैरे वगैरे चर्चा सुरू होईल परंतु त्याचं सगळे उत्तरं आमच्याकडं आहेत पुणेकरांनी एकदा माझ्यावर विश्वास टाकावा जसं विधानसभेला लाडक्या बहिणींनी आणि शेतकऱ्यांनी टाकला तसा त्यामध्ये विधानसभेचं माझ्या पुरतं आहे त्याच्यामुळं डाव्या उजवीकडे बघू नका तुम्ही <laughs> आज मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या जरा सिरियसनेस चालवला होता मित्रांनो दुसरं टॅबलेट आज जवळपास तुम्हालाही माहिती आहे की नव्वद टक्के विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्याची इच्छा असते हवर्ड त्याच्यामध्ये स्टॅनफोर्ड सारख्या संस्थांचे देखील अभ्यासक्रम अलीकडच्या कर काळामध्ये घर बसल्या ऑनलाईन उपलब्ध आहेत पुढे जर स्वतःला आधुनिक शहर आपण म्हणून घेतो आपण म्हणून घेतो तर शिक्षणात देखील ही आधुनिकता प्रतिबिंबित झाली पाहिजे त्याकरता पुण्याच्या शाळेमध्ये कॉर्पोरेशनच्या शिकणाऱ्या मुलांना आपण टॅबलेट त्या ठिकाणी देऊ पाहतोय पादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम